आनंद होऊ दे माय, सुख लागू दे तुझ्या लेका बाळात. आनंद होऊ दे माय, सुख लागू दे तुझ्या लेका बाळात. कोण्या बी कामात यश येईल. आणि पिंगळा येतो न घरादारातलं गरमान काढून जातो रामाच्या पाऱ्यामध्ये. सत्व चांगुणाच्या वाड्यामध्ये चांगुणान धर्म केला अन रीती पेव देवाजीने भरिला रामाच्या पाऱ्यामध्ये. सत्व चांगुणाच्या वाड्यामध्ये राम लक्ष्मणाला. आनंद होऊ दे माय, सुख लागू दे तुझ्या लेका बाळात. कोण्या बी कामात यश येईन, घरादारातली पिढा निघून जाईन. लेकरा बाळात माय आनंद होऊ दे, जाग्या जुग्यातलं गरमान निघून जाईन, लेका बाळात आनंद होईन. नाव सांग.
सुवर्णा नितीन मिटकरी.
ज्ञानकर बाबाचे सुवर्णाबाईचे धर्मदान पावन झाले उजव्या हाताने. हर हर गंग्याला बाण गंग्याला पेन गंग्याला पाताळ गंग्याला, घरादारातली पिढा निघून जाऊ दे, जाग्या जुग्यातलं गरमान निघून जाऊ दे. पिंगळ्याच्या झोळीमध्ये रामाच्या पाऱ्यामध्ये राम लक्ष्मणाला संत जनाबाईला.